द्या, तुम्ही लय खोलात जाऊ नका. हे देशात आंदोलन पसरणार आहे बरं का, तुम्हाला मी शेवटचं सांगतो. आणि ते काय प्लॅन फिन रचलेत ना, ट्रॅप हे फेन हे असले, हे भानगडीत पडू नका. ते झालं एकदा आंतरवालीचं, आता त्या भानगडीत पडू नका. तुम्हाला वाटत असेल आम्ही शक्तिशाली आहेत, सत्तेचे लांब लांब हात असतात, गावापुढं राव काही करीत नाही अशा मनी. आता सत्तेपुढं नाही, फत्तेपुढं नाही, आयुष्यभर प्रवाहात येऊन देणार नाही मराठा समाज, आयुष्यभर.
आहे ना, अठरा हजार सहाशे आकडा आहे आजचा.
त्याचे आत्तापर्यंत किती दिलेत?
एकतीस चौदा हजार चौदा हजार
चौदा हजार. चौदा हजार कम नाही दिले.
अहो साहेब, हा लेटेस्ट आकडा अठरा हजार सहाशे.
बरं अठरा, बाकीचे कम नाही दिले,
दुपारी.
त्याला काय माहीत. ही ही झाली प्रशासनाची पळवाट.
नाही, आता प्रत्येक गावात दिले ना ग्रामपंचायतीला.
आता हो, आताच द्या सोडून. आता मग तुम्ही विचार देणार आहेत का चोपन्न लाख? हे म्हणतोय मग मी, द्या द्या चोपन्न लाखला द्या, चोपन्न लाखला द्या वीस तारखेच्या आत.
देऊन टाकू ना. जेवढे
त्याच्या परिवाराला पण द्या, कारण परिवाराची वंशावळ जोडायची आता गरज नाही. का गरज नाही? तर त्याचे त्याची जुळली म्हणल्यावर परिवाराचं काय दनादनाचे चुलते पुतणे काके त्याच्याच वंशावळीवर आलेत. आत्यान ते देऊन टाका. चोपन्न लाख प्लस किती आकडा झाला परिवाराला देऊन मला सांगा, आणि सगळ्या सोयऱ्याचा वट हुकूम काढा.
पूर्ण महाराष्ट्रातला आकडा.
काय होऊ शकतं दोन दिवसात साहेब?
सगळ्या महाराष्ट्रातला आकडा.
महाराष्ट्रातलंच म्हणतो मी तुम्हाला, मराठवाड्यात काम करायचं नाही म्हणलं मी आणखीन एकदा बी. तुम्हाला मराठवाड्यातलं सांगितलंच कुणी? तुम्हाला सांगितलं अठराशे चौसष्टचा तो आपला गॅजेट आहे ते लागू करा, मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे ते लागू करा, सातारा संस्थांचं गॅजेट लागू करा. तुम्हाला ते लागू नाही करायचं. काल म्हणले का नाही करतो म्हणून, म्हणले का नाही म्हणले? केलं का लागू?
विचार करतो म्हणले आम्ही काल रात्री नेऊन दाखवलं डी सी एम साहेबांना.
काय बरं, काय प्रॉब्लेम आहे?
आता ते त्यांचे सगळे सेक्रेटरी बसतात आणि ते असे किस पाडतात एक एक कायद्याचा,
हम्म ते कायदा नाही आहे का गॅजेट म्हणजे?
त्याच्यातच त्याचा खल झाला रात्री तीन तास त्याचाच खल झाला.
हा ना, कायदा नाही आहे का गॅजेट म्हणजे? याचंच उत्तर द्या आम्हाला. कायदा म्हणजे गॅजेट म्हणजे कायदा नाही का?
आता ते दोन सेक्रेटरीचं म्हणणं आलं, ही माहिती
कसली?
माहि- माहिती जिल्ह्याची इंग्रज चालत
पहिलंच प्रशासन कोण चालवत होतं ती, मग ते ते चालवत होते निजाम आमच्याकडे समजा उदाहरणार्थ, त्याच्या याच्याप्रमाणे सांगितलं ना त्यांनी. आता तुम्ही राज्य चालवताय, राज्यात बदल झाला, प्रतिवर्षाला कोणतं तरी सरकार बदललं म्हणून मागच्या चुकीचं काढणार का तुम्ही आता?
नाही, मागचं चुकीचं म्हटलेलं नाही काही आहे ना,
आणि मग काय, समजा ह्याच सरकारचं उदाहरण देऊ, गेल्या वेळेस महाविकास आघाडी होतं ना, आता हे युतीचं आहे. मग यांनी केलेलं काम त्यांनी चूक काढायचं आणि त्यांनी केलेलं यांनी चूक काढायचं, याचा अर्थ कायद्याला किंमत नाही का तुमच्यामध्ये दोघाच्या?
चूक नाही काढली त्यांनी काही अशी
गॅजेट म्हणजे चूक असू शकतं, हे मग हे पहिलं उत्तर आहे देशातलं.
नाही. ते त्यांचं म्हणणं की माहिती
मग नागपूर करार बी तुम्हाला मान्य करावं लागेल. तुम्हाला जर गॅजेट मान्य नसेल कायदा म्हणून, नागपूर करार कॅन्सल करा. नागपूर करार आम्ही चूक केली हो, विश्वास ठेवून तुमच्यात महाराष्ट्रात सहभागी झालो विना आठ विश्वासानं. त्यांनी नागपूर करार केला तेव्हा आता आले ते संयुक्त महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रात असे नाही आले ते. आणि आता आमचं गॅजेट तुम्ही खोटं ठरवणार, मग नागपूर करार खोटं ठरवणार का? काढा मग आमचा अनुच्छेद सगळा भरून मराठवाड्याचा.
तुम्ही लांब घुसायला लावू नका, हे आंदोलन लय मोठं होणार आहे. तुम्ही सोप्या सोप्यात गुढी गुलाबीनं हे मराठ्यांचं मिळालेल्या नोंदी द्या लवकर, प्रमाणपत्र चोपन्न लाखाच्या आणि त्यांच्या परिवाराला पटापट द्या. तुम्ही लय खोलात जाऊ नका, हे देशात आंदोलन पसरणार आहे बरं का, तुम्हाला मी शेवटचं सांगतो. आणि ते काय प्लॅन फिन रचलेत ना, ते काय म्हणते त्याला ट्रॅप हे फेन हे असले, हे भानगडीत पडू नका. ते झालं एकदा आंतरवालीचं, आता त्या भानगडीत पडू नका. तुम्हाला वाटत असं आम्ही शक्तिशाली आहेत, सत्तेचे लांब लांब हात असतात, गावापुढं राव काही करीत नाही अशा मनी आता सत्य पुढं नाही फत्ते पुढं नाही, आयुष्यभर प्रवाहात येऊन देणार नाही मराठा समाज, आयुष्यभर. बघा तुम्हाला काय करायचं तुमच्या हातात, आमची चूक दाखवा, आत्ता गुंडाळतो मी.
प्रशासनाचा जो विषय आहे चोपन्न लाख नोंदीचा, तर ती प्रशासकीय पातळीवरच एक दुसरा विषय धोरण ठरवायचा, सगळे सोयऱ्याची व्याख्या करणे, धोरण ठरवणे आणि चोपन्न सापडलेत लाख ते तर प्रशासकीय बाबीवर तो ह्या आणि तो पूर्ण राज्याचा विषय समजा आणि विभागीय आपल्या संभाजीनगर ह्या विभागाचा
मला दिलेलं दाखवून उपयोग नाही साहेब, याचा सन्मान, तुमचं स्वागत आहे दिल्याबद्दल, बस का.
काम केलं तुम्ही
पण आम्हाला चोपन्न लाख हे मी आज मागत नाही, कालपासून कालपासून मागतोय का आणखीन सांगा.
मागतो कालपासून नाही, पहिल्यापासून मागतो, पहिल्या मिटिंग पासून.
चोपन्न लाख तुम्ही असं म्हणता की अगोदर म्हणले सगळे सोयरे शब्द घाला, सगळे सोयरे शब्द घाला, आता घातला तर तिसरंच कार्ड असं म्हणता.
नाही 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 म्हणलं
आमचा असा गैरसमज होता, आम्ही तुम्हाला दीड महिन्यापूर्वी सांगितलं, याचा अर्थ तुम्ही चोपन्न लाखाला पत्र वाटले असं आमचा अंदाज होता. पण ज्या दिवशी मी माहिती घेतली त्या दिवशी चोपन्न लाखातले फक्त बारा हजार पत्र वाटले.
नाही, स्पष्ट करायला पाहिजे शा म्हणजे प्रशासनाने की चोपन्न लाखांना किती वाटले.
म्हणजे तुम्ही आम्हाला पागल समजतात का बधीर झालेले समजतात का?
आता हे हे पत्र हे आले तीस हजारापैकी चौदा हजार वाटले, हे आलं अठरा हजार, हा मराठवाड्यापुरतं, पण बाकीचं राज्यापुरतं पाटलांना नाही ना माहिती गेली आपल्याकडून.
स्पष्ट झालं. हो हो, मराठवाड्याबरोबर. राज्याचं
हा कालपासून म्हणजे ते परवा दोन तीन दिवसापासून तर त्याच्यावर प्रेशर आहे, तुम्ही मला माहिती द्या.
नाही तुम्ही भेदच कम करताय, मला कळा नाही. मराठवाडा ना उर्वरित राहिलेलं कशामुळे भेद आहे?
नाही, भेद नाही आहे. ते आमचं ऑफिस मराठवाड्यापुरतं आहे म्हणून माझ्याकडे मराठवाड्याचे आकडे
बरं, मराठवाड्यातली माहिती तुम्हाला सात हजार गाव कमने तपासली, मनुष्यबळ वाढून दिलं तर नव्हतं दिलं, दिलं तर मग कमून नाही झाले गाव.
चालू काम चालूच आहे ना, तपासाचं काम चालूच आहे.
हा मग हे असं काम म्हणल्यावर मग ते वीस एक वर्ष बिनफिकीर आहेत, मग आम्ही मग काय अडचण नाही, मग चालून द्या का वर.
हे तपासल्यामुळंच सापडलं ना.
आणि तुम्ही आमच्याकडे आलात म्हणून ऐकून बी नका घेऊ, तुम्हाला बोलतो म्हणजे माझा आवाजच तसा आहे.
नाही, मी कौतुक केलं, ते सापडले त्या कामाचं कौतुक केलं.
हा.